शासकीय सेवेत नोकरी लावून देण्याचं आश्वासन देऊन शहरातील दोन बेरोजगार तरुणांची लाखो रुपयांची फसवणूक करणारा राजू पुदटवार अखेर काल दिनांक वीस जूनला मूल पोलिसांसमोर त्यानं आत्मसमर्पण केलं. तर ठगबाज नाना अक्केवार अद्यापही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कालच नाना विरोधात तालुका क्रीडा अधिकारी विनोद ठिकरे यांनी अठ्ठावीस लाख सव्वीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची मूल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस स्टेशन मूल येथे दाखल केलेल्या तक्रारीनुसार कोरपणा तालुक्यातील परसोडा येथील साईश्वर भालचंद पुलगमवार याला मूल नगर परिषदेत तर मूल येथील राहुल रामदास महाजनवार याला जिल्हा परिषदेअंतर्गत पंचायत समिती मूल येथे लिपिक पदावर नोकरी लावून देतो असं आमिष दाखवून राजू पुदटवार आणि नाना अक्केवार यांनी पैशांची मागणी केली. नोकरी लागेल या आशेनं साईश्वर पुलगमवार यानं शेतीची विक्री करून राजू पुदटवार आणि नाना अक्केवार यांना दहा लाख पन्नास हजार रुपये दिले. तर राहुल महाजनवार यांनाही नात्यानं मामा असलेल्या राहुल पुटदवार यांना एप्रिल महिन्यात तीन टप्प्यामध्ये साडेसहा लाख रुपये दिले. या दोन्ही ठगबाजाविरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन्ही आरोपी राजू पुदटवार आणि नाना अक्केवार फरार होते. काल सायंकाळी अचानक राजू पुदटवार यानं मूल पोलीस स्टेशनला येऊन आत्मसमर्पण केले. आज आरोपी राजू पुदटवार याला मूल न्यायालयासमोर हजर केलं असता दोन दिवसाची अर्थात तेवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. मूल पोलीस नाना अक्केवारच्या मार्गावर असून शोध घेत आहेत. या दोघांव्यतिरिक्त कोणी आहे का याचाही तपासांती उलगडा होईल हे नक्की. स्वतःला नटवरलाल समजणारा नाना अक्केवार विरोधात तालुका क्रीडा अधिकारी विनोद ठाकरे यांनी माझा मुलगा मंदार याला तलाठी पदावर नोकरीला लावून देतो म्हणून सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत गुगल पे आणि मोबाईल बँकिंगद्वारे अठ्ठावीस लाख सव्वीस हजार रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली आहे. या ठकबाजांकडून आर्थिक फसवणूक झाली असल्यास पोलीस स्टेशन मूल येथे तक्रार नोंदवावी असे सुबोध वंजारी प्रभारी ठाणेदार यांनी आवाहन केलं आहे. Bureau report, news seven Marathi, Mul, Chandrapur.